नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज आलो आहे आपण सांगोला बाजार, रविवार दिनांक 16/11/2025, जिल्हा सोलापूर. तर आपण पाहणार आहोत जर्सी गायांच्या किमती आणि सड्या तान्या पार्ट्या करून सगळ्या किमती आपण पाहणार आहोत. तर बघूयात. हे बघा भावांनो, एक गाय टॉपची गाय आहे. काय HF मध्ये फुल गायचा बांधा काय मुक्त कोटीतली गाय आहे. हे बघा अशी गाय आहे. त्या बांधा काय बघा, आवरेजची गाय आहे, बघू शकता तुम्ही. आपण मालकाला माहिती विचारूया काय ते. असं उभं राहा मामा, असं उभं राहा, व्हिडिओ काढतो फक्त, उभं राहू दे, काय नाही तुम्हाला. कुठलं गाव मामा? बेनूर. किती होत आहे गाय? तिसरे येत आहे. दाताला काय शिल्लक आहे? किती पिळले? 20 लिटर. 30 एका टाइम आहे, दोन टाइम आहे?
दोन टाइम
ते 15-15 पिळते मग. अशी गाय आहे. बघ, शेतकरी आहे व्यापारी तुम्ही? शेतकरी आहेत मित्रांनो. बघा गाय टॉपची गाय आहे. Mobile number
98 34 72 34 72 51 00.
98 34 72 51 00. बघा मित्रांनो, मोबाईल नंबर दिला आहे तुम्हाला मालकांनी, पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ए हे ऋतू
इले बाय ना.
मित्रांनो, इकडे गाय बघा कसं कशी आहे बघा. तुमच्या काय भाऊ? हो, किती वेळ येतात?
पोळा तिसऱ्या येतात आहे.
तिसरे येत आहे का? किती पिळले आहेत?
20 लिटर पिळले.
20 पिळले. दाताला काय शिल्लक आहे का?
दाताला शिल्लक आहे.
शेतकरी आहे व्यापारी तुम्ही?
शेतकरी आहे.
किती सांगता किंमत?
55.
55. काय मागणी झाली का नाही?
मागणी झाल्या 35,000.
35,000 आहे. काय रेट काय चढ आहे का उतार आहे रेट?
आता दुधावर आहे ना हे.
हां, दुधावर आहे. हां,
तुझे 50,000 सांग.
धन्यवाद. बघा भावांनो, यूट्यूबला जाते.
अशी एक गाय आहे. मग कासाला हे कशी गाय आहे ते पूर्ण दाखवते तुम्हाला दोन्ही साईडनं. टॉपची गाय आहे, कासाला जरा उभी आहे. विचारा मालकाला.
ए पाटील, मी आलो जरा.
हो, कसे आहे गाय दाताला? दाताला कसे आहे? दाताला कसे आहे?
आता बघावं लागला आम्ही नाही.
शेतकरी आहे व्यापारी तुम्ही?
शेतकरीच आहे.
शेतकरी आहे. किती वेळ आहे?
ही पोटा तिसरा आहे.
तिसरा आहे. किती पिळले आले?
मागायला 15-15 पेले.
15 पिळले. किंमत?
किंमत 1,30,000.
1,30,000. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर पोरापाशी.
तुमचा तोंडपाठ नाही आहे, सांगा की.
पाटील.
नाही का? त्यांचा मोबाईल नंबर पाठ नाही म्हणते मित्रांनो.
काय सांगता?
बघा.
1,30,000.